नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या डिजिटल युगात आपल्या दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी ऑनलाईन होत आहेत. आजच्या काळात मोबाईल फोन शिवाय एकही काम होणे शक्य नाही, पण काही वेळा नगदीची आवश्यकता पडते. आता आपल्याला बँकेत जाण्याची देखील गरज राहणार नाही. आधार एटीएम आपल्याला घरी बसून पैसे काढण्याची सुविधा देते. आधार एटीएम हे एक नवीन तंत्रज्ञान आहे जे आपल्या आधार कार्ड आणि बँक खात्याला जोडते. याच्या मदतीने आपण आपल्या बँक खात्यातून पैसे काढू शकता. यासाठी तुम्हाला फक्त तुमची बायोमेट्रिक माहिती द्यावी लागणार आहे. आधार एटीएम ही एक खूप सोपी प्रक्रिया आहे. यासाठी आपल्याला फक्त बायोमेट्रिक माहिती जसे की फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन देणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण आपल्या बँक खात्यातून पैसे काढून घेऊ शकता. या योजनेअंतर्गत पोस्टमॅन तुमच्या घरी येऊन तुम्हाला पैसे आणून देईल. या एईपीएस म्हणजेच आधार एनेबल्ड पेमेंट सिस्टम अंतर्गत तुम्ही जास्तीत जास्त दहा हजार रुपये काढून घेऊ शकता. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने आपल्या सोशल मीडिया हँडलवरून ट्विट करून याबाबतची माहिती दिली आहे. जर का तुम्हाला अचानक पैसे काढण्याची गरज भासली आणि तुमच्याकडे बँकेत जाण्याची वेळ नसेल तर तुम्ही या इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या आधार एटीएम ची सुविधा घेऊ शकता. तर चला पाहूया एईपीएस म्हणजे काय. एईपीएस म्हणजेच आधार एनेबल्ड पेमेंट सिस्टम. याद्वारे कुणीही आपल्या बायोमेट्रिक्सचा वापर करून आधार लिंक केलेल्या खात्यातून सहज पैसे काढू शकतो. यामध्ये तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही आणि तुमचा वेळ देखील वाचणार आहे. जे लोक बँकेत जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. एनपीसीआय ने एईपीएस द्वारे दहा हजार रुपयांपर्यंत रोख काढण्याची मर्यादा ठेवली आहे. म्हणजेच तुम्ही जास्तीत जास्त दहा हजार रुपये या सुविधेद्वारे काढून घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.